कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. गेल्या 24 तासात खेडमध्ये सर्वाधिक पावसाची नोंद. रत्नागिरी जिल्ह्यात 24 तासात 538 मिलीमीटर पाऊस. राजापूर, चिपळूण आणि लांजामध्ये मुसळधार पावसाचा जोर. राजापूर नगर परिषदेचा ढिसाळ कारभार. नगर परिषदेच्या कारभाराविरोधात सर्वपक्षीय कार्यकर्ते संतापले. कर्जत नेरळ कल्याण मार्गावर टेम्पोची दुचाकीला जोरदार धडक. अपघातात पती पत्नीचा मृत्यू. आणि जिओ टॅगिंग प्रणालीबाबत ठेकेदार संघटना आक्रमक. रायगड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांना दिले निवेदन. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं जोर धरला असून गेल्या 24 तासात खेड तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. पावसाचे आकडे पाहता जिल्ह्याच्या विविध भागात मुसळधार सरी बरसल्याचं स्पष्ट होत आहे. 4 जुलै रोजी खेड तालुक्यात 88.42 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून तो जिल्ह्यात सर्वाधिक पावसाचा भाग ठरला आहे. खेड पाठोपाठ राजापूरमध्ये 84.62 मिलीमीटर तर चिपळूणमध्ये 82.44 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. खेडमधील जगबुडी नदी देखील इशारा पातळीवरून वाहतीये. लांजामध्ये 73.6 मिलीमीटर, संगमेश्वरमध्ये 62.50 मिलीमीटर तर गुहागरमध्ये 47.20 मिलीमीटर आणि दापोलीत 39.28 मिलीमीटर तर रत्नागिरी शहरात 32.22 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मंडणगड तालुक्यात सर्वात कमी म्हणजे 28.25 मिलीमीटर पाऊस पडला आहे. जिल्ह्याच्या 9ही तालुक्यांमध्ये मिळून आजच्या दिवशी एकूण 538.53 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून याचा सरासरी अंदाज घेतल्यास 59.83 मिलीमीटर पाऊस पडल्याचं स्पष्ट होत आहे. या वाढत्या पावसाच्या पार्श्वभूमीवर नदीकाठच्या आणि डोंगराळ भागातील नागरिकांनी सतर्क राहावं असा इशारा हवामान विभागाकडून दिला गेला आहे. मुसळधार पावसामुळे वाहतूक, शेती आणि काही भागातील जनजीवनावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये येणारा मुख्य रस्ता जकात नाका ते जवाहर चौक या रस्त्याची चाळण झाली असून त्याच रस्त्यावर प्रशासनाकडून पेवर ब्लॉक लावण्यात येणार आहेत. त्याला ग्रामस्थांचा आणि वाहन चालकांचा विरोध असून कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी राजापूर नगराधिकारी तसेच ठेकेदाराला कोणतेही बिल अदा करू नये असे देखील सांगण्यात येते आहे. ज्या ठेकेदाराने या रस्त्याचं डांबरीकरण केलंय त्याच ठेकेदाराकडून रस्त्याचं काम करून घ्या. त्याचबरोबर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये येणारे अनेक रस्त्यांमध्ये देखील खड्डे पडले असून यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राजापूरचे नगराधिकारी तुषार बाबर, मुख्य लिपिक जितेंद्र जाधव, माजी नगराध्यक्ष जमीर खलपे, कमलाकर कदम, बंड्या बाकाळकर, विनय गुरव, दादा मयेकर, अनिल कुडाळी तसेच महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
माझी लोकप्रतिनिधी, तुमचे वाक्य तुम्ही बोलताय ते वेगळं आहे आणि माझी लोकप्रतिनिधी सांगताय की आम्ही विकास काम करतोय, विकासाला माझी लोकप्रतिनिधी म्हणजे माझं नाव घेते इनडायरेक्टली अडथळा आहे म्हणून. अरे विकासाला अडथळा आम्ही आणत नाही ना. सौरभ कर्वे यांची गोष्ट आहे, आम्ही बेल ब्लॉक लावणार, मग ते बेल ब्लॉक काढणार, मग त्याच्यावरती कॉन्क्रीट करणार, याला काय अर्थ आहे का? आपल्या पुन्हा एकदा सांगतो, कोणाच्याही विकास कामाला विरोध नाही. विकास काम करा पण नियमात करा, दृष्टिक्षेपाने करा, बरोबर आहे ना?
कासू पांडापूर विभागात विजेचा खेळखंडोबा सुरू असून वीज पुरवठा सतत खंडित होत असल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून रात्री दिवसा अवेळी वीज सतत खंडित होत आहे. वीज बिलाच्या वसुलीसाठी वीज पुरवठा तोडण्याचा इशारा देणाऱ्या महावितरण मंडळाची सुरळीतपणे वीज पुरवठा करण्याची जबाबदारी नाही का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित करण्यात आला आहे. रात्रीच्या वेळेत वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्यानं ग्रामीण भाग अंधारात बुडून जातोय. ग्रामीण भागातील उद्योजक विजेवर चालणारे फॅब्रिकेशन्स, लघुउद्योजक, पीठगिरणी अशा प्रकारचे व्यवसाय करून आपली उपजीविका करत असतात. या प्रकारामुळे ग्रामीण भागातील लघुउद्योजकांना आर्थिक नुकसान सहन करावे लागते. गेल्या 4 दिवसांपासून या भागात रात्री दिवसा अवेळी सतत वीज पुरवठा खंडित होतोय. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी, शाळा, रुग्णालय व इतर सरकारी कार्यालय यांच्या कामकाजात खंड पडत असल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. यावर तात्काळ उपाययोजना करावी, या समस्यांचं निराकरण करण्याची मागणी प्रशासन आणि महावितरण विभागाकडे करण्यात येते. अन्यथा जाणता राजा प्रतिष्ठानतर्फे आंदोलन छेडण्याचा इशारा सुरेंद्र गावंडे यांनी दिला आहे.
मी आज महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी मर्यादित पांडापूर कार्यालयात आलेलो आहे. आज जवळजवळ अवकाळी पाऊस 4 मे पासून पाऊस पडत आहे आणि या अवकाळी पावसाळ्यापासून जवळजवळ दिवसातून 15 ते 20 वेळा लाईट गुल झालेली असतो. आज बऱ्याच दिवस लोकांना या गोष्टीची खूप त्रासदायक, वेदनादायक ही गोष्ट आहे. जर लाईट नसेल तर खूप लोकांना त्रास होतो आणि पावसाळा असल्या कारणाने मच्छराचा प्रादुर्भाव होऊन अनेक रोगांना आमंत्रण दिलं जातं. अशांमध्ये आज मी इथे नवीनच कार्यरत आहेत आपले तांदले कासू विभाग अधिकारी आणि खोब्रागडे आहेत तालुका अधिकारी, यांना मी आता निवेदन दिलेलं आहे. आणि या झोपलेल्या गेंड्याची कात्री परिधान केलेल्या या प्रशासनाला उठवण्यासाठी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. जर या निवेदनात या लाईटमध्ये सुधारणा न झाल्यास या झोपलेल्या रामायणी रावणाला आणि ह्या कुंभकर्णाला उठवण्याचं काम आम्ही गोष्टीला घेऊन नक्कीच करणार आहोत. जर लवकरात लवकर या गोष्टींमध्ये सुधारणा न झाल्यास नक्कीच इकडे आणून या कार्यालयामध्ये बांधणार आहोत, याची नोंद या प्रशासनाने घ्यायची आहे. आज लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी ही विनंती आम्ही त्यांना केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की लवकरात लवकर काय करता येईल त्याच्याकडे आम्ही लक्ष देऊ म्हणून. आज आम्ही थोडे दिवस वाट पाहू, जर याच्यामध्ये बदल झाला नाही तर आमच्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल.
रायगड जिल्हा परिषदेतील जिओ टॅगिंग प्रणालीबाबत ठेकेदार युनियन आक्रमक झाली आहे. त्रासदायक ठरणारी ही प्रणाली रद्द करावी अशी मागणी संघटनेनं केली आहे. याबाबतचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले. महाराष्ट्र शासनाकडून काही मोजक्या म्हणजे 3 जिल्ह्यांकरता जिओ टॅगिंगचा GR काढून त्या 3 जिल्ह्यांपैकी त्यात रायगड जिल्हा परिषदेचं नाव नमूद केले गेले. त्यामुळे ठेकेदारांना बिल तयार करताना या प्रणालीचा त्रास होत असल्याकारणानं यापूर्वी आपल्या कार्यालयाकडे 24 जून रोजी पत्र देण्यात आले होते, परंतु आजतागायत कार्यालयाकडून अथवा महाराष्ट्र शासनाकडून कोणते उत्तर मिळाले नाही. रायगड जिल्हा हा दुर्गम भागामध्ये असल्यामुळे इंटरनेटची सुविधा नाही, जिथे जिओ टॅगिंग ही प्रणाली पुढील काही महिन्यांकरता स्थगित करून ठेकेदारांना बिल अदा करावेत असे नमूद करण्यात आले आहे.
आहे की जी जिओ टॅगिंग आता ही प्रणाली चालू झाली आहे, पण आता रायगड जिल्हा हा दुर्गम ठिकाणी म्हणजे दुर्गम ठिकाणी पोलादपूर, तला, मानगाव असेल, श्रीवर्धन असेल, अशा अनेक ठिकाणी रेंजेस आहेत. आता आपण पोयनाडपासून जरी अलिबागपर्यंत आलो तरी मध्ये कार्ले खिंडीमध्ये आपल्याला रेंज नसते, तर जिओ टॅगिंग होणार कुठून? हा पहिला आमचा मुद्दा आहे. आणि पहिला विषय सांगण्याचा म्हणजे आम्हाला असं सांगायचं आहे की आम्हाला कुठल्याही सरकारला विरोध नाहीये, सरकारला विरोध आहे म्हणून आम्ही हा आंदोलन करत नाहीये. आमचा विरोध कशाला? हे जिओ टॅगिंग प्रणाली आहे, आम्हाला होणारे त्रास. आता त्रास म्हणजे काय, आम्ही एखाद्या ठिकाणी गेलो, समजा आपण समजा उदाहरणार्थ आपल्या जवळच बघला कार्ले खिंडीत रेंजच नसेल तर जिओ टॅगिंग होणार कुठून?
मग परत राहिला बिल राहिलं, सगळं राहिलं. आणि आता हा झाला जिओ टॅगिंगचा एक विषय. दुसरा विषय असा आहे की जलजीवन मिशनची मोठी मोठी कामं आहे सगळी, बरोबर आहे. तर ठेकेदारांनी आणि रायगड जिल्हा परिषद ठेकेदारामध्ये कोणीही कोट्याधीश लागून गेला नाहीये. कोणी इकडून तरी व्याजी पैसे घेतलेत, कोणी पैसे गोळा केलेत, छोटी मोठी कामं करून आज ठेकेदार झालेला आहे, त्यांनी कामं केलेली आहेत. मोठी मोठी कामं करून कोणालाही रुपया मिळालेला नाहीये. आज वर्षापासून मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरची, छोट्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरची बरीच बिलं पेंडिंग आहेत. मग अशाने आम्ही काय करायचं सांगा म्हणजे आम्ही तुम्हालाच प्रश्न विचारतो, आम्ही करायचं काय? आमची अशीच विनंती आहे की आम्हाला पैसे मिळावे जे आहेत ते, बाकी आमची काहीच मागणी नाही आहे.
हे आंदोलन करण्यामागचा एक दुसरा उद्देश म्हणजे आमचा आहे की हा रायगड जिल्हा, पालघर आणि नाशिक असे तीनच जिल्हे चॉईस केलेत महाराष्ट्र राज्य सरकारने. ती जिओ टॅगिंग पद्धत ही आमच्या रायगडवरच का पहिली लागू, हा मुद्दा. ही पहिली रायगडला लावलेली जिओ टॅगिंग प्रणाली ही बंद झाली पाहिजे. इथे अख्ख्या महाराष्ट्रात लागू झाल्यानंतर आमची त्याच्यात नाव समावेश करा, आम्ही तेव्हा तयार आहोत. एवढं मला बोलायचं बस.
रायगड जिल्ह्यातील कर्जत नेरळ कल्याण या राज्य महामार्गावर झालेल्या एका भीषण अपघातात दुचाकीवरील पती-पत्नीचा मृत्यू झालाय. भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पोने समोरून दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं ही दुर्घटना घडली. धडक इतकी जबरदस्त होती की दुचाकी थेट टेम्पोखाली अडकली आणि दोघेही गंभीर जखमी झाले. अपघातात मृत्यू पावलेले दाम्पत्य हे नेरळजवळील असलपाडा गावातील रहिवासी होते. एकनाथ शेंडे वयवर्ष 52 आणि जयश्री शेंडे हे गुरुवारी दुपारी माणगाव गावातून असलपाडा येथील घरी जात असताना कर्जतकडून कल्याण दिशेने जाणाऱ्या समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पोनं त्यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली. अपघातानंतर दोघेही रस्त्यावर फेकले गेले आणि दुचाकी टेम्पोखाली अडकली. आजूबाजूचे स्थानिक नागरिक तातडीनं घटनास्थळी धावले. जखमींना तात्काळ भिवपुरी येथील रायगड रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच एकनाथ शिंदे यांचा मृत्यू झाला. जयश्री शेंडे यांच्या डोक्याला जबर मार लागला होता. त्यांच्यावर रायगड हॉस्पिटल येथे उपचार सुरू असताना रात्री त्यांचा देखील मृत्यू झाला आहे. दरम्यान अपघातानंतर टेम्पो चालक वाहन घटनास्थळी सोडून नेरळ पोलीस ठाणे येथे हजर झाला होता. अपघातग्रस्त टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेतला असून नेरळ पोलीस ठाण्यात आणण्यात आला आहे. टेम्पो चालकाची चौकशी सुरू असून अधिक तपास नेरळ पोलीस ठाणे वतीनं सुरू आहे. या दुर्घटनेमुळे शेंडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गावात आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मुरबाड ठाणे येथील मे फॅक्स पॉलिमर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या कामगारांना 9,000 रुपयांची पगारवाढ नवीन करारनाम्यानुसार करण्यात आली आहे. तसेच त्यांचा राहिलेला थकबाकी प्रत्येक कामगाराला 50,000 रुपये मिळवून दिला आहे. यामुळे कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. सर्व कामगारांनी संघटनेचे अध्यक्ष सचिन आहेर, माजी राज्यमंत्री आणि सरचिटणीस गोविंदराव मोहिते, संघटनेचे उपाध्यक्ष राजन लाड व संजय कदम यांचे आभार मानले. संघटनेचे उपाध्यक्ष राजन लाड व संजय कदम यांच्या कुशल समन्वयानं नव्यानं 4 वर्षांचा करारनामा करण्यात आला.
संघटनेचे अध्यक्ष सचिन अहिर, माजी राज्यमंत्री व सरचिटणीस गोविंदराव मोहिते यांच्या मार्गदर्शनानुसार मे फॅक्सेक्स पॉलिमर्स प्रायव्हेट लिमिटेड, तालुका मुरबाड, ठाणे येथील कंपनीच्या कामगारांचा 4 वर्षांसाठी नवीन करारनामा संघटनेनं उपाध्यक्ष राजन लाड व संजय कदम यांच्या कुशल समन्वयानं नुकताच केला आहे. या कराराने कामगारांना 9,000 रुपयांची पगारवाढ मिळाली. याप्रसंगी आर्क सेक्रेटरी राजेश गुंजाळ आणि कामगार प्रतिनिधी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील चिंचवली गावच्या शमा केसकर यांनी कोकणाचं नाव थेट अमेरिकेत उज्ज्वल केलं आहे. The top woman leader of year 2025 हा प्रतिष्ठित किताब मिळवणाऱ्या त्या पहिल्या महाराष्ट्रीयन ठरल्या. शिक्षण मुंबईतून पूर्ण करून अमेरिकेत मास्टर्स इन कम्युनिकेशन केल्यानंतर त्यांनी टेक क्षेत्रात यशस्वी वाटचाल केली. सध्या ते अमेरिकेतील एका स्टेल्थ AI स्टार्टअपमध्ये मुख्य technology आणि ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या अद्वितीय यशाबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होतोय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सवेणी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी अक्षता सागवेकर तर उपसरपंचपदी अपर्णा महाडिक यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. गावच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही नूतन सरपंच अक्षता सागवेकर यांनी दिली. तत्कालीन सरपंच मीना सावरटकर यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करण्यात आला होता. हा ठराव तहसीलदारांनी मंजूर केल्यानंतर मीना सावरटकर यांनी या निर्णयाला विरोध करत जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज सादर केला होता. मात्र त्यांनी हा अर्ज मागे घेतल्यानंतर सरपंच पदासाठी पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीत अक्षता सागवेकर यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित करण्यात आले. नवनिर्वाचित सरपंच अक्षता सागवेकर यांचे अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळी युवा सेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, उपसरपंच अपर्णा महाडिक, माजी सरपंच मुक्त्यार कावलेकर, उमेश देवरुखकर, मीना सावरटकर, माजी उपसरपंच राजेंद्र गुजर, ग्रामपंचायत सदस्य सुरेश घाडगे, युवराज गुजर, विजय निकम, प्रदीप घाणेकर आदी उपस्थित होते. कोकणात ग्रामीण भागामध्ये सन 1973 ते 2009 असे तब्बल 36 वर्षे शिक्षण क्षेत्रात सेवावृत्तीनं काम केलेल्या गुरुवर्य अनंत जोशी यांचा अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये ब्राह्मणआळी येथील सभागृहात समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याला खेडमधील पेन्शनर्स संघटनेचे उपाध्यक्ष प्रकाश वैद्य, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष आबा निकम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर, माजी नगराध्यक्ष तथा ज्ञानदीप शिक्षण संस्था अध्यक्ष अरविंद तोडकरी, ब्रह्मकुमारी स्वरूपा दिदी, ब्रह्मकुमारी संजीवनी दिदी, संतोष पाटणे, नितीन नांदगावकर यांच्यासह खेड तालुका गृहरक्षक दलातील जवान उपस्थित होते. AT Joshi यांनी घडवलेले विद्यार्थी आमदार, नगराध्यक्ष, उद्योजक, अभियंते, शिक्षक बनून समाजाची सेवा करत आहेत. सर्व क्षेत्रात त्यांच्या शिक्षकगण असल्यानं अमृत महोत्सवी कार्यक्रमाला अनेकांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजन त्यांची पत्नी अंजली जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे ज्येष्ठ पुत्र अतुल जोशी, सून स्वाती जोशी, कनिष्ठ पुत्र अनुज जोशी, सून स्वरा जोशी यांनी केले होते.
वाढदिवस 1 तारखेला झाला आणि मी अनुजला मेसेज टाकला, गुरुजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा टाका सांगा. त्याप्रमाणे त्यांनी मला लगेच इन्व्हाइट केलं की गुरुजींचा कार्यक्रम 4 तारखेला आहे, अवश्य येणे. गुरुजी शिस्त आज जे का आम्ही घडलोय तो दरारा जी शिस्त, आधारित शिस्त गुरुजींचा दरारा होता आणि ती आम्ही अनुभवलेली आहे. त्यांच्या प्राथमिक अवस्थेत जे आम्हाला जडणघडीत गुरुजी होते, नंतर आमच्या कदम निकम मॅडम होत्या, जे जुने शिक्षकांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. त्यामुळे त्यानंतर 91 ते ज्यावेळेला मी 2006 पर्यंत नगरसेवक होतो त्यावेळेला गुरुजींनी मला वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन केलं. 2001 साली तर ते माझे मतदार होते आणि अटीतटीच्या निवडणुकीत निवडणूक कशी जिंकायची, कसं मतदारांशी बोलायचं, वागायचं याचे देखील आम्हाला त्यांनी धडे दिले. आज गुरुजी सेवानिवृत्तीनंतर देखील सर्व संस्थांमध्ये कार्यरत आहेत. हे त्यांचं आरोग्य चांगलं राहण्याचं आहे, तसंच त्यांनी कार्यरत राहावं. त्यांना त्यांचा आज अमृत महोत्सव आहे, तर शतक महोत्सव व्हावा, एक तो पाण्याचा देखील आम्हाला योग यावा, म्हणजे आमचं देखील आयुष्य वाढेल. मॅडमचा देखील माझा 90 पासून संबंध आहे. नगरपालिकेत असताना मॅडमची कार्यपद्धती देखील मी पाहिलेली आहे. दोघांनाही त्यांचं आयुष्य निरोगी राहो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
चाइल्ड वेलफेअर संस्था संचलित Ideal English School and Kalsekar Junior College of Commerce Phurus येथे 1 जुलै रोजी 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांना रोख पारितोषिके, प्रमाणपत्र आणि शुभेच्छांचा वर्षाव करत गौरवण्यात आले. कार्यक्रमाला विकसित फुरुस ट्रस्टचे उपाध्यक्ष आरिफ परकार आणि अध्यक्ष मौलाना फैजुद्दीन परकार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यांच्यासह अनेक मान्यवर, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात तिलावते कुरानने झाली. शाळेचे CEO Shahabuddin परकार यांनी विद्यार्थ्यांना बदलत्या शैक्षणिक वातावरणात यशस्वी होण्याचे मार्ग सांगितले. मुख्याध्यापिका मनीषा धोत्रे यांनी शिक्षकांच्या मेहनतीचे कौतुक करत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आरिफ परकार यांनी शिक्षण म्हणजे केवळ करिअर नव्हे तर जीवनाचा दीपस्तंभ आहे हे स्पष्ट केले व गरजू हुशार विद्यार्थ्यांना ट्रस्टमार्फत मदतीचं आश्वासन दिलं.
मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। ऐ मेरे रब, मेरा सीना खोल दे, मेरा काम मेरे लिए आसान कर दे, मेरी ज़ुबान की गिरा सुलझा दे ताकि लोग मेरी बात समझ सकें। Honorable gathering, respected teachers, respected parents.
Bismillahirrahmanirrahim. Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh.
Respected guests, Honorable our President, Mr. Wajiuddin Maulana.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.